चित्रपटप्रेमी आणि निर्मात्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. मुंबई महानगरपालिकेने आता फिल्म इंडस्ट्रीसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. चित्रीकरणासाठी आता विशेष परवानगीशिवाय महापालिकेच्या काही जागांवर शूटिंग करता येणार आहे. नेमकं काय बदललंय, कोणत्या सुविधा मिळणार आहेत, पाहूया सविस्तर. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. मुंबई ही केवळ आर्थिक राजधानी नाही, तर ती भारतीय चित्रपटसृष्टीचंही केंद्र आहे. हिंदी चित्रपटांचं माहेरघर म्हटलं जाणारे हे शहर आता फिल्म इंडस्ट्रीला आणखी सुलभ करता येईल अशी पावलं उचलली जात आहेत. मनोरंजन हा आर्थिक विकासाचा भाग मानत मुंबई महापालिकेने व्यवसाय विकासाच्या दृष्टीने एक नवा निर्णय घेतलाय. महापालिकेच्या अखत्यारीत असलेली स्थळं म्हणजे शाळा, रुग्णालये, तलाव, कचरा क्षेपणभूमी आता या सर्व ठिकाणी चित्रीकरणासाठी विशेष परवानगी लागणार नाही. महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी याबाबत माहिती दिली आहे. बुधवारी वांद्रे येथे चित्रपट क्षेत्राबाबत भागधारकांशी संवाद हा विशेष परिसंवाद झाला. यात भूषण गगराणी, अमित सैनी, प्रशांत साजणीकर, चैतन्य चिंचलकर, शिवराज वायचळ आदी मान्यवर उपस्थित होते. यामध्ये चित्रीकरणासाठी परवानगी प्रक्रिया सुलभ करणे, एक खिडकी प्रणाली तयार करणे, विविध विभागांचा समन्वय, मूलभूत सुविधा देणे यावर भर देण्यात आला. मुंबई महानगरपालिकेचा व्यवसाय विकास विभाग आणि Mumbai UNESCO Creative City of Films यांच्या संयुक्त विद्यमाने मुंबईतील चित्रपट क्षेत्राबाबत भागधारकांशी विचारविनिमय या विषयावर विशेष परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. या परिसंवादाच्या उद्घाटन प्रसंगी भूषण गगराणी बोलताना महापालिकेअंतर्गत तलाव, शाळा, रुग्णालय, कचरा क्षेपणभूमी आदी आस्थापने येतात. अशा ठिकाणी आपण कोणत्याही परवानगीविना चित्रीकरण करता यावे यासाठी महापालिकेच्या वतीने उपाययोजना केल्या जात असल्याची माहिती त्यांनी दिली. तर मनोरंजन क्षेत्राला असलेल्या अपेक्षांबाबत किंवा त्यांच्या समस्यांच्या निराकरणासाठी महापालिका नक्कीच कार्य करेल अशी ग्वाही महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त पूर्व उपनगरेचे अमित सैनी यांनी दिली. मुंबईतील विविध ठिकाणी चित्रीकरणासाठी आवश्यक परवानगी आणि सुलभतेने देणे, महापालिकेने सध्या निश्चित केलेल्या चित्रीकरणाच्या ठिकाणी मूलभूत सुविधा पुरवणे, चित्रीकरणाच्या अनुषंगाने पोलीस, महाराष्ट्र सागरी मंडळ आणि अन्य यंत्रणांचे मिळून स्वतंत्र कक्ष सुरू करणे आदींबाबत संबंधितांशी चर्चा करून निर्णय घेता येईल असे सैनी यांनी सांगितले.
दरम्यान दादासाहेब फाळके चित्रपट नगरीचे सहव्यवस्थापकीय संचालक प्रशांत साजणेकर, व्हिसलिंग वूड इंटरनॅशनल उपाध्यक्ष चैतन्य चिंचलकर, अभिनेता शिवराज वायचळ, मोशन पिक्चर्स असोसिएशनच्या वरिष्ठ संचालक लोहिता सुजित आदींनी या परिसंवादात भाग घेऊन आपली भूमिका मांडली. मुंबईत चित्रीकरणासाठी परवानगीची प्रक्रिया सुलभ करणे, योग्य शुल्क आकारणी करणे, विविध यंत्रणांचे एकीकृत मंच तयार करून चित्रीकरणास संबंधित बाबींमध्ये सुसूत्रता आणणे आदी विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली. आता मुंबई महानगरपालिकेच्या या निर्णयामुळे चित्रपट निर्मितीत मोठा बदल होणार यात शंका नाही. नवे प्रकल्प, नवे कलाकार आणि नव्या संधींना चालना मिळेल. आता तुम्हाला काय वाटते? शाळा, रुग्णालय शूटिंगला मुभा देणे योग्य आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.